नमस्कार, मी ashish jadhao, lokmat.comच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhar यांनी काल तडकाफडकी संध्याकाळी राजीनामा दिला अशी बातमी रात्री आली आणि एकच खळबळ उडाली. कालच का राजीनामा दिला? कारण काल संसदेचं जे पावसाळी अधिवेशन आहे त्या अधिवेशनाचा पहिला दिवस होता. पहिला दिवस हा विरोधकांनी दोन्ही सभागृहांमध्ये संसदेच्या म्हणजेच लोकसभा आणि राज्यसभेमध्ये गाजवला होता. दोन्ही सभागृहांमध्ये मोदी सरकार, NDA सरकार हे बॅकफूटवरती गेलं होतं. खास करून राज्यसभेमध्ये जिथे अलाहाबाद उच्च न्यायालयाचे वादग्रस्त न्यायाधीश न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांना बडतर्फ करावं, तशी नोटीस बजावावी हा जो विरोधकांचा प्रस्ताव होता, ज्यावरती 66 विरोधी पक्षाच्या खासदारांच्या सह्या होत्या, तो Jagdeep Dhankhar यांनी मंजूर केला याची घोषणा केली होती. त्याचबरोबर राज्यसभेमध्ये पहिल्याच दिवशी विरोधक आक्रमक होऊन, त्यातही मल्लिकार्जुन खरगे जे काँग्रेसचे राज्यसभेतले नेते आहेत ते जास्त आक्रमक होते. त्याचबरोबर काँग्रेसचे खासदार जयराम रमेश हे जास्त ॲग्रेसिव्ह किंवा आक्रमक होते. काँग्रेस आणि विरोधी पक्षांनी पहलगाम हल्ला, त्याचबरोबर ऑपरेशन सिंदूरमधलं अपयश किंवा नेमकं पाकिस्तानबरोबर काय झालंय, डोनाल्ड ट्रम्प सुद्धा म्हणतात की 5 जेट फायटर्स विमानं ही पाडली गेली, आपली किती त्यांची किती, यावरती चर्चा करा. तशीच मागणी ही लोकसभेमध्ये सुद्धा झाली. लोकसभेमध्ये त्यांनी मान्य केलं, म्हणजे सरकारने, की 16 तासांची चर्चा पहलगाम हल्ला, ऑपरेशन सिंदूर या संदर्भात करू, पण पुढच्या आठवड्यात करू, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी हे परदेश दौऱ्यावरती चालले आहेत आणि त्यांचं उत्तर तुम्हाला हवं असेल तर मग पुढच्या आठवड्यात चर्चा होईल, नाही तर आत्ता चर्चा करा. तो एक वाद असताना आणि तिथे चर्चा होणार हे सत्ताधाऱ्यांनी जाहीर केलं असताना राज्यसभेमध्ये जे सभागृहाचे नेते आहेत, भाजपचे मावळते पक्षाध्यक्ष आणि मोदी सरकारमधले मंत्री JP Nadda हे चर्चेला नकार देत होते, चर्चेची गरज नाही सांगत होते. ऑपरेशन सिंदूर हे यशस्वी ऑपरेशन झालेलं आहे, त्यावरती चिकित्सा करण्याची गरज नाही असा आग्रह धरत होते. पण विरोधी बाकावरनं काँग्रेसचे मल्लिकार्जुन खरगे असतील, जयराम रमेश असतील, अशी मंडळी मात्र सभापती आणि देशाचे उपराष्ट्रपती हेच राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. या नात्यानं Jagdeep Dhankhar यांनी त्याला परवानगी दिली. नुसतीच परवानगी दिली नाही तर चर्चेची मागणी करताना नियम 267 अंतर्गत मोठी चर्चा ही मागणी करताना मल्लिकार्जुन खरगे यांनी जवळजवळ पूर्ण भाषण केलं. ही बाब JP Nadda यांनाही खटकली, ही बाब सत्ताधारी पक्ष म्हणून भाजपलाही खटकली, अशी चर्चा होती. त्यानंतर संध्याकाळी काहीतरी गडबड झालेली आहे सरकारमध्ये, अशा कंड्या पिकल्या, अशा अफवा चर्चा सुरू झाल्या आणि मग एकाएकी Jagdeep Dhankhar जे देशाचे उपराष्ट्रपती होते 14वे, त्यांनी प्रकृतीच्या कारणावरून तडकाफडकी राजीनामा दिला. त्यांचं पत्र हे पब्लिक डोमेनमध्ये म्हणजे सोशल मीडियावरती व्हायरल व्हायला लागलं आणि एकच बातमी पसरली की Jagdeep Dhankhar यांनी तडकाफडकी राजीनामा का दिला, त्यांचा राजीनामा तडकाफडकी घेण्यात आला का, त्याही पेक्षा उपराष्ट्रपती अशा पद्धतीनं पायउतार होऊ शकतात का? अशा पद्धतीनं अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी जेव्हा ते राज्यसभेचे सभापती या नात्यानं त्यांनी नीट काम बघितलेलं आहे. वास्तविक पाहता Jagdeep Dhankhar हे ऑगस्ट 2022 ला देशाचे 14वे उपराष्ट्रपती म्हणून विक्रमी मतांनी विरोधी पक्षाच्या उमेदवार मार्गरेट अल्वा यांचा पराभव करून निवडून आले होते. त्यांच्याकडे आणखी 2 वर्षाचा कार्यकाळ होता. ऑगस्ट 2027 मध्ये Jagdeep Dhankhar हे निवृत्त होणार होते. 10-12 दिवसांपूर्वी एका पब्लिक फंक्शनमध्ये त्यांनी हेही सांगितलं की माझा कार्यकाळ अजून 2 वर्षांचा राहिलाय, माझी तब्येत मला साथ देते आहे, मी 2 वर्ष माझा कार्यकाळ पूर्ण करणार, असं ते म्हणाले सुद्धा होते. मग काल असं काय झालं की एकाएकी सनसनाटी निर्माण करताना, खळबळ निर्माण करताना Jagdeep Dhankhar यांच्या हे लक्षात आलं की त्यांची प्रकृती नीट नाहीये, आपण राजीनामा दिला पाहिजे आणि त्यांनी द्रौपदी मुर्मू यांच्याकडे आपला राजीनामा पाठवला, जो आज स्वीकारला गेला. पण काल जी चर्चा सुरू झाली, जी चर्चा दबक्या आवाजात होती, कुजबुज सुरू होती, त्या चर्चेला एक वेगळं स्वरूप मिळालं की Jagdeep Dhankhar यांचा राजीनामा झाला की राजीनामा करून घेतला. Jagdeep Dhankhar यांना अशा पद्धतीने त्यांचा कुठलाही निरोप समारंभ न करता, निरोपाचं भाषणही होऊ न देता त्यांना जावं लागतंय. सत्ताधारी पक्ष भाजप सुद्धा किंवा सत्ताधारी एनडीए आघाडी का त्यांना बेदखल करते आहे की आज त्यांचा निरोपाचा कार्यक्रम सुद्धा होऊ नये. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा ट्विट करून त्यांचा राजीनामा झाल्यावरती Jagdeep Dhankhar यांचा उपराष्ट्रपती पदाचा देशाला माहिती दिली नाही, आज उशिरा दिली. जेव्हा त्यांचा राजीनामा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी स्वीकारला त्यानंतर मग पंतप्रधान नरेंद्र मोदींनी Jagdeep Dhankhar यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांनी अनेक जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडल्या आहेत असं एक्सपोस्ट अर्थात ट्विट केलं. यामध्ये नेमकं काय दडलंय, जी माहिती पुढे येते त्याच्या वेगवेगळ्या थेरीज ह्या फ्लोट झालेल्या आहेत, उलटसुलट चर्चा सुरू आहे आणि या उलटसुलट चर्चांवरनं असं लक्षात येत आहे की सरकारमध्ये सगळं काही आलबेल नाहीये, कुठंतरी काहीतरी गडबड आहे, काहीतरी wrong footing, wrong moving, wrong doing, wrongly happening असं काहीतरी चाललंय आणि त्याची पहिली विकेट ही Jagdeep Dhankhar पडली आहे. आणि मग विरोधी बाकावरती जे आता सायझेबल नंबर्स म्हणजे संख्या विरोधकांची दोन्ही सभागृहांमध्ये, लोकसभा, आता तर लोकसभेला या टर्ममध्ये विरोधी पक्ष नेता सुद्धा मिळाला आणि तोही आक्रमक आहे, राहुल गांधी खासदार काँग्रेसचे. राज्यसभेतही तसंच आहे, सायझेबल नंबर्स आहेत विरोधी बाकावरती. पण अशा वेळेस सरकारला खरंच संसदेचं कामकाज चालवणं कठीण होत आहे का? विरोधी बाकावरती अनुभवी लोक किंवा आक्रमक लोक जास्त झाली आहेत का? किंवा गोष्टीच काही अशा घडलेल्या आहेत की त्या झाकून नेता येत नाहीये आणि त्या झाकता झाकता आपणच उघडे पडतो आहोत की काय, असं काही सत्ताधारी पक्षात झालंय का? तसं दिसतंय, तशी चर्चा आहे, त्याचा प्रत्यय हा Jagdeep Dhankhar यांच्या राजीनाम्यानं आलाय, हीच बातमी आहे. असं काय घडलं काल दुपारी 12:30 वाजल्यापासून ते संध्याकाळी 4:30 पर्यंत, या 3.5-4 तासांच्या काळामध्ये असं काय घडलंय की Jagdeep Dhankhar यांना संध्याकाळी उशिरा राजीनामा द्यावा लागलाय, किंवा त्यांना स्वतःला वाटलं की आपण राजीनामा द्यावा, किंवा त्यांना सांगितलं गेलं की तुम्हाला राजीनामाच द्यायचा आहे, असं काय घडलं? आणि मग उलट सुलट थेअरीज सुरू आहेत. एक तर असं आहे की दुपारी 12:30 वाजता काल जेव्हा विरोधक आक्रमक आहेत, पहलगाम हल्ला, त्याचबरोबर ऑपरेशन सिंदूर, त्यात आपल्याला काही अपयश आलंय किंवा काही दगाफटका झालाय त्यावरती चर्चा करा, नेमकं काय घडलंय, फायटर जेट्स हे पडलेत का, किती पडलेत, आणि सीजफायर अर्थात युद्धबंदी जी केली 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 आतापर्यंत 19 वेळा, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलेलं आहे. मग असं का की दुसऱ्या देशाचा, तोही अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे वारंवार सांगतायत आणि आम्ही म्हणतोय की आम्ही आमच्या टर्म्स अँड कंडिशनवरती पाकिस्तान बरोबरचं युद्ध नव्हतं, तर आम्ही ऑपरेशन सिंदूर केलं, ते थांबवलं. पाकिस्तान तिकडे सांगतंय हे युद्ध होतं, त्यांची सरशी झाली आहे. आणि इकडे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प म्हणतायत की युद्धबंदी केली म्हणजे ते युद्ध होतं. नेमकं काय देशाला सांगाल की नाही, ही विरोधकांची दोन्ही सभागृहांमध्ये मागणी होती. आणि म्हणून मग काल दुपारी 12:30च्या दरम्यान राज्यसभेची जी कामकाज सल्लागार समिती आहे त्या कामकाज सल्लागार समितीची बैठक राज्यसभेचे सभापती म्हणून उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhar यांच्या दालनामध्ये होती. त्याला संसदीय कार्यमंत्री किरण रिजिजू, राज्यसभेचे सभागृह नेते JP Nadda, जे मोदी सरकारमध्ये ज्येष्ठ मंत्री सुद्धा आहेत ते, त्याचबरोबर इतर सदस्य PSCचे म्हणजेच बिझनेस ॲडवायझरी कमिटीचे, संसदीय कामकाज सल्लागार समितीचे इतर सदस्य सुद्धा तिथे उपस्थित होते. तिथे पुन्हा बैठक घ्यायची हे सुरुवातीच्या काही मिनिटांनंतर दुपारी 12:30 वाजता हे कळलं की विरोधकांचा प्रस्ताव काय आहे आणि त्यावरती विचार करून आपण पुन्हा 4:30 वाजता संसदीय कामकाज सल्लागार समितीची बैठक घेऊया आणि त्या बैठकीमध्ये पुढचं ठरवूया की कामकाज पुढं कशा पद्धतीने जाईल. या दरम्यान काय घडलं ते बघा. 12:30 वाजता जेव्हा बिझनेस ॲडवायझरी कमिटीची बैठक झाली त्यामध्ये ठरलं की पुन्हा आपण संध्याकाळी 4:30 वाजता बसायचं आहे, त्यामध्ये पुढचं ठरवूया, तोपर्यंत कामकाज सुरू करूया. आणि जेव्हा कामकाज सुरू झालं राज्यसभेमध्ये तेव्हा विरोधक खास करून काँग्रेसचे मल्लिकार्जुन खरगे, जयराम रमेश आणि इतर मंडळी आक्रमक होती. सर्व विरोधी पक्ष एक दिसत होता, एकजूट दिसत होती. सर्वांनी दोन गोष्टींवरती गोंधळ घातला. एक म्हणजे पहलगाम हल्ला, ऑपरेशन सिंदूर आणि युद्धबंदी म्हणतायत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, त्यात खरं काय खोटं काय ते त्यावरती चर्चा करा. आणि दुसरं म्हणजे बिहारमध्ये जी वोटर्स रिव्हिजनच्या माध्यमातून मतदार कपात केली गेलेली आहे त्यावरून गोंधळ व्हायला लागला होता. त्यावेळेस मल्लिकार्जुन खरगे, जयराम रमेश हे मागणी लावून धरत होते की पहलगाम हल्ला आणि ऑपरेशन सिंदूर आणि इतर बाबी ज्या भारत पाकिस्तान दरम्यान या काळात घडल्या त्यावरती सविस्तर चर्चा झाली पाहिजे नियम 267 अंतर्गत. तेव्हा तिकडे सभागृह नेते JP Nadda हे सांगत होते ओरडून, nothing will go on record, only what I am saying will go on record, असं इशारा देऊन सूचक पद्धतीने सभापती Jagdeep Dhankhar यांना सांगत होते, तरी सुद्धा Jagdeep Dhankhar यांनी मल्लिकार्जुन खरगे यांची जी मागणी होती चर्चेची ती मान्य केली. एवढंच नाही तर मल्लिकार्जुन खरगे यांना सविस्तर बोलण्याची संधी दिली, जे ऑन रेकॉर्ड आलं. आणि म्हणून मग जे पी नड्डा सारखं सांगत होते, nothing will go on record, only what I am saying will go on record. आणि इथे परवानगी दिली गेली. आणि त्याच्यानंतर पुन्हा काही बाबी घडल्या ज्या खटकलेल्या आहेत त्या मी पुढे सांगतोय. कारण 4:30 वाजता बिझनेस ऍडवायझरी कमिटी अर्थात संसदीय कामकाज समितीची जी बैठक पुन्हा घ्यायचं ठरलं होतं, तेव्हा Jagdeep Dhankhar यांच्या दालनामध्ये ते स्वतः हजर होते. समितीचे इतर सदस्य ज्यामध्ये विरोधी पक्षाचे असतात, सत्ताधारी पक्षाचे असतात, ते हजर होते. पण किरण रिजिजू जे संसदीय कार्यमंत्री आहेत ते आणि जे पी नड्डा जे राज्यसभेचे सभागृह नेते आहेत ते आलेच नाही, ते गैरहजर राहिले. ते येत नाहीत म्हटल्यावरती आज 22 जुलैला Jagdeep Dhankhar असं म्हणाले की आज 22 जुलैला म्हणजे उद्या, काल ते तसं म्हणाले, उद्या 1 वाजता आपण पुन्हा कामकाज सल्लागार समितीची बैठक घेऊया. आता हे दोघे तर काही येत नाहीये तिकडे आणि येणार नाहीयेत कळलंय. त्यानंतर Jagdeep Dhankhar यांचा राजीनामा झालेला आहे, हे विशेष आहे. म्हणजे कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीला संसदीय कार्यमंत्री किरण रिजिजू आणि सभागृह नेते जे पी नड्डा आले नाहीत. का आले नाहीत? काय ठरलं होतं? आणि मग जयराम रमेश जे काँग्रेसचे खासदार आहेत, राज्यसभेचे माजी मंत्री, त्यांनी एक ट्विट केलं आणि त्यातनं बातमी अशी आली की दुपारी 1 वाजता ते संध्याकाळी 4:30 वाजेपर्यंत या 3.5 तासांमध्ये असं काय घडलंय की Jagdeep Dhankhar यांचा राजीनामा झाला. त्यांचं ट्विट मी मुद्दामून तुम्हाला मी मराठीत सांगितलं असलं तरी त्यांचं ट्विट त्यांनी हिंदीतही केलंय आणि ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. जयराम रमेश असं म्हणाले, कल दोपहर 12:30 बजे श्री Jagdeep Dhankhar ने राज्यसभा की कार्य मंत्रणा समिति बीएसी की अध्यक्षता की. इस बैठक में सदन के नेता जे पी नड्डा और संसदीय कार्य मंत्री किरण रिजिजू समेत ज्यादातर सदस्य मौजूद थे. थोड़ी देर की चर्चा के बाद तय हुआ कि समिति की अगली बैठक शाम 4:30 बजे फिर से होगी. शाम 4:30 बजे धनखड़ जी की अध्यक्षता में समिति के सदस्य दोबारा बैठक के लिए इकट्ठा हुए. सभी नड्डा और रिजिजू का इंतजार करते रहे, लेकिन वे नहीं आए. सबसे हैरानी की बात यह थी कि धनखड़ जी को जो व्यक्तिगत रूप से ये नहीं बताया गया कि दोनों मंत्री जो है बैठक में नहीं आएंगे. म्हणजे Jagdeep Dhankhar यांना सांगितलंच गेलं नाही की हे दोघे येणार नाही आहेत आणि ते आले नाहीत, किरण रिजिजू आणि जेपी नड्डा. स्वाभाविक रूप से उन्हें इस बात का बुरा लगा और उन्होंने बीएसी की अगली बैठक आज दोपहर 1 बजे के लिए टाल दी. इससे साफ है कि कल दोपहर 1 बजे से लेकर शाम के 4:30 बजे के बीच जरूर कुछ गंभीर बात हुई है, जिसकी वजह से जेपी नड्डा और किरण रिजिजू ने जानबूझकर शाम की बैठक में हिस्सा नहीं लिया. अब एक बेहद चौंकाने वाला कदम उठाते हुए श्री Jagdeep Dhankhar ने अपने पद से इस्तीफा दे दिया है. उन्होंने इसकी वजह अपनी सेहत को बताया है. हमें इसका मान रखना चाहिए, लेकिन सच्चाई यह है कि इसके पीछे कुछ और गहरे कारण है. धनखड़ जी ने हमेशा 2014 के बाद भारत की तारीफ की, लेकिन साथ ही किसानों के हित के लिए खुलकर आवाज उठाई. उन्होंने सार्वजनिक जीवन में बढ़ते अहंकार की आलोचना की और न्यायपालिका की जवाबदेही व संयम की जरूरत पे जोर दिया. मौजूदा G2 सरकार के दौर में भी उन्होंने जहां तक संभव हो सका विपक्ष को जगह देने की कोशिश की. वह नियमों, प्रक्रियाओं और मर्यादाओं के पक्के थे, लेकिन उन्हें लगता था कि उनकी भूमिका में लगातार इन बातों की अनदेखी हो रही है. श्री Jagdeep Dhankhar का इस्तीफा उनके बारे में बहुत कुछ कहता है. साथ ही यह इन लोगों की नीयत पर भी गंभीर सवाल खड़ा करता है जिन्होंने उन्हें उपराष्ट्रपति पद तक पहुंचाया था. लक्षात घ्या, विक्रमी मतांनी ऑगस्ट 2022 मध्ये Jagdeep Dhankhar हे 14वे उपराष्ट्रपती म्हणून हे निवडून आले होते. आणखी 2 वर्ष त्यांची कारकीर्द होती. आतापर्यंतचे अधिवेशनाच्या काळात पाय उतार होणारे किंवा राजीनामा देणारे ते पहिले उपराष्ट्रपती आहेत. तसे ते तिसरे उपराष्ट्रपती आहेत की ज्यांनी कार्यकाळ पूर्ण होण्याआधीच आपल्या पदाचा राजीनामा दिला. यापूर्वी व्ही. गिरी, आर व्यंकटरमण यांनी सुद्धा राजीनामा दिला. पण हा जो राजीनामा झाला याविषयी वेगवेगळ्या थेअरीज फ्लोट होत आहेत, स्पेक्युलेशन्स वाढत आहेत. एक थेअरी अशी आहे की काल Jagdeep Dhankhar यांनी राज्यसभेचे पदसिद्ध सभापती म्हणून अलाहाबाद हायकोर्टाचे जे वादग्रस्त न्यायाधीश आहेत यशवंत वर्मा यांना बडतर्फ करावं ही विरोधी बाकावरच्या 66 खासदारांनी सह्या करून जी मागणी केली त्याला त्यांनी मान्यता दिली, मंजुरी दिली. याचा अर्थ असा झाला की अशाच पद्धतीनं न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांना बडतर्फ करावं अशी नोटीस जी लोकसभेमध्ये मंजूर झाली होती, तिथे लोकसभेमध्ये त्यावरती चर्चा होऊन महाभियोग आला असता तिथे लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला हे त्या पॅनलमध्ये बडतर्फ करण्याच्या प्रक्रियेच्या कोणाकोणाला घ्यायचं, विरोधी बाकावरनं कोण घ्यायचं हा अधिकार बाळगून होते. तसंच काहीसं Jagdeep Dhankhar यांनी सुद्धा केलं आणि त्यांनी लोकसभेच्या पॅरलल राज्यसभेत सुद्धा न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या बडतर्फीची प्रक्रिया चालेल, इथं सुद्धा जे पॅनल असेल तिथले सदस्य निवडीचा अधिकार स्वतःकडे घेतला. हे जे न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या बाबतीतल्या नोटिसीला मंजुरी दिली याविषयी सत्ताधारी पक्षाला काही माहिती होती का? सत्ताधारी पक्षाला न विचारताच त्यांनी मंजुरी दिली. हे सत्ताधारी पक्ष भाजपला, खास करून जेपी नड्डांना जे सभागृह नेते आहेत ते सांगत होते, nothing will go on record, only what I am saying is go on record, असं जे म्हणत होते त्यांना ती खटकली, मोदी शहांना खटकली, मोदी सरकारला खटकली, पंतप्रधानांना खटकली, अशी वेगवेगळी चर्चा आहे. आत्ताच माहिती अशी आली आहे की अलाहाबाद हायकोर्टाचे दुसरे एक वादग्रस्त न्यायाधीश न्यायमूर्ती शेखर यादव यांनी काही भडकाऊ, आक्षेपार्ह, समाजात तेढ निर्माण करणारी किंवा एखाद्या समुदायाला, समाजाला दुखावणारी वक्तव्य वारंवार केलेली आहे, टिप्पणी केलेली आहे, त्यांनाही बडतर्फ करावी यासाठी 54 ते 55 खासदारांनी राज्यसभेच्या विरोधी बाकावरच्या सही करून तशी नोटीस ही Jagdeep Dhankhar जे सभापती आहेत त्यांच्याकडे दिली होती. Jagdeep Dhankhar यांच्याकडनं सांगितलं गेलं की यामध्ये काही बनावट आणि चुकीच्या सह्या आहेत, एवढी ही 55 लोक नाहीच आहेत. पण मग आत्ता माहिती अशी येते आहे की केवळ न्यायमूर्ती यशवंत वर्माच नाही तर न्यायमूर्ती शेखर यादव यांच्याही बडतर्फीची प्रक्रिया ती नोटीस आपण मंजूर करू असं काहीतरी त्यांनी सत्ताधारी पक्षाला सांगितलं आणि दोन दोन हायकोर्टाचे न्यायाधीश त्यांच्या विरोधात बडतर्फीची प्रक्रिया ही आता संसदेमध्ये सुरू होईल, राज्यसभेमध्ये सुरू होईल, हे कोणाला विचारून करताय? असं काही झालं म्हणून मग त्यांचा राजीनामा झाला का? एक.
दुसरी थेअरी ही आहे की भाजप सरकारला Jagdeep Dhankhar यांना पायउतार करायचंच होतं आणि त्यांच्या जागी उपराष्ट्रपती म्हणून जे सध्या बिहारचे मुख्यमंत्री आहेत, जनता दल युनायटेडचे नेते नितीश कुमार यांना निवडणुकीच्या आधीच बिहारच्या बसवायचं, भाजपचा मुख्यमंत्री आणायचा बिहारमध्ये, त्याच्या नेतृत्वात बिहारच्या निवडणुका लढायच्या आणि नितीश कुमार हे देशाचे 15वे उपराष्ट्रपती म्हणून तोही फायदा निवडणुकीमध्ये उचलायचा. नितीश कुमारांचा मुलगा त्याला बिहारमध्ये जनता दल युनायटेडची कमान द्यायची, असा काही प्लान होता. ती पण एक चर्चा जोरदार सुरू आहे. आणखी एक चर्चा आहे ती म्हणजे Jagdeep Dhankhar हे कधी कधी न ऐकताच अनेक गोष्टी ह्या करतात. जसं की मल्लिकार्जुन खरगे यांना त्यांनी वाजवीपेक्षा जास्त जे बोलू दिलं आणि तिथे त्याचा पुरेपूर त्या संधीचा फायदा मल्लिकार्जुन खरगेंनी उचलला आणि असं भाषण केलं की ज्याच्या आज बातम्या झाल्या. ऑपरेशन सिंदूर असेल, पहलगाम हल्ला असेल, त्या हल्ल्याचे जे 4 अतिरेकी आहेत जे पळून गेले आहेत, जे अद्याप सापडले नाही आहेत, त्यावर टिप्पणी असेल, किंवा डोनाल्ड ट्रम्प यांच्या आतापर्यंतच्या 19 वेळच्या युद्धबंदीच्या घोषणेवरती त्यावरती भाष्य असेल, हे त्या करून चुकले, एवढी संधी का दिली आणि पुन्हा चर्चेला मंजुरी का दिली? एवढंच नाही तर याआधी जे कॉलेजियम असेल त्याच्यातली निवड असेल, सुप्रीम कोर्टाची जी भूमिका राहिली आहे, खास करून आर्टिकल 142 ए अ, 142 अ चा वापर करून सुप्रीम कोर्टानं कॉलेजियमचा अधिकार स्वतःकडे घेतला, ते काही सरकारला पटलेलं नव्हतं. त्यावरती ते असं म्हणाले की article 142A it's like a nuclear missile against democratic forces. आणि ते नेहमी फारच बडबोले होते, बोलायचे, म्हणून त्यांना आता आवरणं गरजेचं आहे, कारण कठीण काळ आहे, विरोधी बाकावरती गोंधळ आणि आक्रमकता ही वाढलेली आहे. अशा वेळेस त्यांना बदलायचंच आहे, त्यांच्या ठिकाणी दुसरा कोणी आणायचा आहे आणि ही कारणं पुरेशी आहे. पण मग काल या 3.5 तासामध्ये दुपारी 1 ते संध्याकाळी 4:30 या दरम्यान असं काय झालं पडद्यामागे की Jagdeep Dhankhar यांचा राजीनामा घ्यायचा किंवा त्यांना राजीनामा द्यायला भाग पाडायचं किंवा त्यांची प्रकृती ही खराब आहे याची जाणीव त्यांना अचानक करून द्यायची जेणेकरून ते स्वतः राजीनामा देतील, असं काय घडलं? हा एक मोठा सस्पेन्स कायम आहे आणि म्हणूनच उलटसुलट चर्चा चाललेली आहे. संसदेचं हे जे पावसाळी अधिवेशन कालपासून सुरू झालंय, आजही लक्षात आलंय, हे प्रचंड वादळी ठरतंय. सरकार बॅकफूटवरती आहे, त्यामध्ये 14वे उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhar यांचा राजीनामा झालाय. हीच aatli_batami आहे. धन्यवाद.